Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त महिलांसाठी खास 20 गुपिते पाहणार आहोत, ज्यामध्ये आरोग्य, सौंदर्य, घरगुती उपाय आणि किचनचे काही हटके ट्रिक्स आहेत. हे टिप्स तुम्हाला रोजचं जीवन सोपं तर करतीलच, पण तुमचं सौंदर्य आणि आत्मविश्वासही वाढवतील. चला तर मग सुरुवात करूया. 1. पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी कोमट पाणी पिणे आणि गूळ आणि आल्याचा चहा उपयुक्त. 2. केस गळती थांबवण्यासाठी भेंड्यांचा जेल केसांच्या मुळाशी लावा. टीप क्रमांक 3. चेहऱ्याला ग्लो आणण्यासाठी रात्री झोपण्याआधी गुलाब पाणी आणि अलोवेरा जेल लावावे. टीप क्रमांक 4. घरकामाचा थकवा कमी करण्यासाठी रोज 10 मिनिटं डीप ब्रीदिंग करावं. 5. वजन कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी मेथी दाण्याचं पाणी प्यावं. टीप क्रमांक 6. रजोनिवृत्तीतील त्रासासाठी तीळ व अलसी नियमित खावीत. 7. लांब केसांसाठी आठवड्यातून एक वेळा कोकोनट मिल्क हेअर मास्क लावावा. टीप क्रमांक 8. तणाव कमी करण्यासाठी झोपण्याआधी 5 मिनिटं ध्यान करावं. टीप क्रमांक 9. हाडं मजबूत राहण्यासाठी दररोज सूर्यप्रकाशात 10 मिनिटं बसावं. 10. पचन चांगलं राहण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात मध व लिंबू घालून प्यावं. 11. डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी थंड काकडीचे तुकडे ठेवावेत. 12. गर्भवती महिलांसाठी केळी व खजूर खाल्ल्याने ताजेतवानेपणा येतो. 13. हातपाय दुखणे थांबवण्यासाठी कोमट पाण्यात मीठ टाकून पाय बुडवावेत. 14. प्रसूतीनंतर केस गळती टाळण्यासाठी जास्वंदीची पेस्ट लावावी. टीप क्रमांक 15. ड्राय स्किनसाठी ओट्स व मधाचा फेस पॅक वापरावा. 16. दिवसभरातील थकवा घालवण्यासाठी 1 कप ग्रीन टी किंवा तुळशी चहा प्यावा. 17. चेहऱ्यावरील सुरकुत्या टाळण्यासाठी दररोज रात्री व्हिटॅमिन ई कॅप्सूलचं तेल वापरावं. 18. जास्त वेळ उभं राहिल्यानंतर सूज कमी करण्यासाठी पायांना उशीवर ठेवून झोपावं. 19. रक्तशुद्धीसाठी गाजर आणि बीटाचा ज्यूस प्यावा. 20. आत्मविश्वास वाढवण्यासाठी रोज स्वतःसाठी 10 मिनिटं वाचन, हॉबीसाठी वेळ द्यावा.